कसं झालंय?
मस्त झालंय.
अण्णा चांगलं झालं का? कॅमेऱ्यात बघा, कॅमेऱ्यात बघा, याच्या समोर याच्यात बघायचं, याच्यात
सांगा की. कॅमेऱ्यात बघा हो. कसं झालं सांगा.
छान झालंय.
हा.
पाय रोवून उभे राहिले.
कसे झाले?
ही गोष्ट जेव्हा दिलेर खानास समजली तेव्हा तो.
तर नमस्कार मित्रांनो, आजची माझी रेसिपी आहे पिसारुट्टू. पिसारुट्टू ही स्पेशली तमिळची रेसिपी आहे. आपल्या भागामध्ये त्याला हिरव्या मुगाचे डोसे असे म्हणतात. तर मी याच्यासाठी घेतलेले आहे हिरवे मूग, जे 5 तास हिरवे मूग घेतलेले आहेत, जे 5 तास भिजवलेले आहेत. आणि आता मी त्याला डायरेक्ट मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. आणि याला फर्मेंट करायची गरज नाही आहे, ते डायरेक्ट मिक्सरमधून काढून तुम्ही याचे डोसे बनवू शकता. आणि याच्यामध्ये मी पहिल्यांदा 1 चमचा हिरवे मूग मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे विदाऊट पाणी. आणि त्याच्यामध्ये मी 1, 2, 4 लसणाचे तुकडे टाकलेले आहेत, मिरची आणि एक आल्याचा तुकडा टाकलेला आहे फ्लेवरसाठी. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही टाकू शकता किंवा नाही. आणि मेथी दाणेसुद्धा तुम्ही ह्याच्यात टाकू शकता. मी 3 पेले हिरवे मूग घेतले आहेत, त्याच्यासाठी 6 चमचे तांदूळ घेतलेले आहेत, टेबलस्पून. या चमच्याने मी तांदूळ टाकलेले आहेत. आणि या पेल्याने हा पेला भरून मी हिरवे मूग घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता हे हिरवे मूग आहेत भिजवलेले 5 तास. याच्यामध्ये मी वाटण काढणार आहे. याच्यामध्ये हिरवी मिरची आहे, आल्याचा तुकडा आहे आणि लसणाचे तुकडे आहेत. तर मी हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. पहिल्यांदा विदाऊट पाणी, म्हणजे जेवढं पाणी नितळता येईल तेवढं तुम्ही नितळा आणि नंतर तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करा. पण पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही मिक्सरमधून काढता त्यावेळेस पाणी कमी घ्या. असं पूर्ण नितळून, हे बघा, हे पूर्ण नितळून घ्या आणि बारीक करा. हे बघा मित्रांनो, तर हे असं झालेलं आहे बारीक. तर थोडंसं हे घट्ट आहे, तर आपण याच्यामध्ये पाणी टाकूया. ज्याच्यामध्ये आपण हिरवे मीठ भिजवलेले, हे पाणी टाकून द्यायचं नाही आहे, हेच पाणी वापरायचं आहे. एकतर हिरवे मूग खूप हेल्दी आहे, त्याचे खूप बेनिफिट्स आहेत शरीरासाठी. तुम्ही जर जिमला जात असाल तर तुमच्यासाठी अतिउत्तम ब्रेकफास्ट आहे हा. तर तुम्ही देखील ट्राय करा आणि मला सांगा. हे बघा, तर मिक्सरमधून बॅटर वाटून झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याची कन्सिस्टन्सी काय आहे. हे बघा, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही. तर याला आपण 10 मिनटं सेट करायला ठेवू, का तर हे एक जीव होतं आणि खूप पाणी आणि जे बॅटर केलं आहे ते एकत्र होतं. मी वरून थोडं मला पाणी टाकावं लागलं, तुम्हीही तसंच करा. हे बघा, तर हे 10 मिनिटासाठी मी सेट व्हायला ठेवणार आहे बॅटर. तोपर्यंत मी खोबऱ्याची चटणी करून घेणार आहे, जी की आपण इडलीसाठी आणि डोशासाठी नॉर्मल करतो ती मी चटणी करणार आहे. साऊथ साईडला एक वेगळी चटणी करतात टमॅटोची, पण ती आमच्याकडे नाही खाते, त्यामुळं मी खोबऱ्याची चटणी, ओल्या खोबऱ्याची चटणी करणार आहे. त्याच्यामध्ये मी ओलं खोबरं, मिरची, लसूण, त्याच्यामध्ये मी हे ओलं खोबरं जे मी खिसून घेणार आहे, लसूण 1-2 पाकळ्या आणि मिरची हे घेणार आहे. सॉरी, माझं सेटअप चांगला नाही आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता की ही जी चटणी आहे ती केलेली आहे डोशासाठी, ज्याच्यामध्ये ओलं खोबरं, डाळे, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर आहे. 1-2 आलं, थोडंसं आलं, थोडी कोथिंबीर आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या आणि 1 वाटी डाळे आणि 2 वाट्या खोबरं, ओलं खोबरं, त्याची ही चटणी केलेली आहे. आपण करायला घेत आहोत. तर पहिल्यांदा फुल गॅस फ्लेमवर डोसा करायला, डोस्याचं पॅन जे आहे, माझ्याकडे नॉनस्टिक नाही आहे, मी जे आहे त्याच्यावर केलेलं आहे. तर थोडं पाणी टाकायचं, फुल करायचा गॅस, त्याच्यावर पाणी टाकायचं आणि हे पुसून घ्यायचं. आणि जे आपण बॅटर केलेलं आहे, हे जे बॅटर केलेलं आहे तर हे आपण डायरेक्टली तेल वगैरे काही न टाकता डायरेक्टली तव्यावर टाकायचं आणि फास्ट फिरवून घ्यायचं, जेणेकरून ते चिटकू नये तव्याला. हे बघा, तुम्हाला याला काही करायची गरज नाहीये. तुम्ही बघू शकता फुल फ्लेम असल्यामुळे पटकन होतात आणि तेलाचीही गरज पडत नाही. मला तर पडलेली नाहीये. मी 5 तास मॅरिनेट फर्मेंट करायला ठेवले होते हिरवे मूग, अख्खे हिरवे मूग, आणि त्याच्यामध्ये 6 चमचे तांदूळ, आपला रेशनचा तांदूळ कुठलाही घेऊ शकता, मी रेशनचा घेतला. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती सुंदर होत आहेत. आणि मी त्याला तेल जरा सुद्धा लावलेलं नाहीये, विदाऊट तेलाचे ते निघत आहेत. हे झालेलं आहे, झाल्यावर लगेच कळतं, कलर चेंज होतो त्याचा. हे बघा, पटपट होत आहे, जरा सुद्धा तुम्हाला काही करायची गरज पडत नाहीये. हे बघा, जिथं वाफलेलं नाहीये किंवा जिथं त्याला गरम वाफ लागली नाही तिथलं निघत नाही, आणि जिथं झालेलं आहे तिथलं हे बघा पटकन निघतं.
चारी बाजूनी वाफ लागली पाहिजे. माझी एका साईडनी लागत नाहीये, त्यामुळे तिथलं निघायला थोडं कठीण चाललंय. तर काही नाही, तवा फिरवून घ्यायचा. हे बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता. हे बघा, हे असं होतं अगदी डोशासारखं.
महाराजांनी सरनोबत हंबीरराव मोहितेंना 15,000ची फौज देऊन विजापूरच्या वाटेस पाठवलं होतं.
तर मी डायरेक्टली काढतीये.
आता आपल्याला धोका नाही हे पाहून समस्त विजापूरकर मशिदीत महाराजांसाठी दुवा मागत होते.
हे बघा, आपण देऊया यांना.
आदिलशाहीचे सरदार विजापूरचे दरवाजे बंद करून आत बसले. बाहेर हंबीरराव दिलेर खानाचा समाचार घेण्यासाठी पाय रोवून उभे राहिले.
तर कसे झाले रे, कसे झाले?
ही गोष्ट जेव्हा दिलेर खानास समजली तेव्हा तो.